नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण हा व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करत आहोत आणि बघू शकता की अशा प्रकारे आपला आज फरदडीचा प्लॉट आहे. याची आपण 2.5बाय1वर लागवड केलेली होती आणि या संदर्भात बरेचसे प्रश्न आपल्या शेतकऱ्यांचे येत होते की सध्या कापसाची कंडिशन कशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, फरदडीमध्ये ही आपली एक वेचणी आपण केलेली आहे. तर पहिल्या वेचणीला आपल्याला फरदडीमध्ये 1.5 क्विंटल या ठिकाणी कापूस निघालेला आहे. आता ही अशी या ठिकाणी दुसरी वेचणी आपली बाकी आहे. अशा प्रकारे आपला कापूस फुटलेला आहे. तर आपल्याला अपेक्षित उत्पादन फरदडीमध्ये या ठिकाणी या घनलागवडीच्या कापसाला निघालेले नाही, कारण की पहिल्या फ्लॅशमध्ये आपण खरीपमध्ये एकरी 14 क्विंटलचं ॲव्हरेज या ठिकाणी काढलेलं होतं. याची आपण गळफांदी व शेंडे खुडणी केलेली होती. हा एक प्रयोग म्हणून या ठिकाणी आपण केलेला होता आणि या संदर्भातलं संपूर्ण नियोजन आपण आपल्या चॅनलवर वेळोवेळी शेअर केलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला खूप काही शिकायला मिळालं आणि येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला निश्चितच त्या चुकातून सुधारणा करून आपण एका अशाच पद्धतीनं लागवड करून नियोजन करणार आहोत. तर आपले जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत आहे की आपण कशा पद्धतीनं नियोजन केलेलं होतं आणि नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण गव्हाची देखील काढणी केलेली आहे आणि हा गहू आपण याचं देखील नियोजन चॅनलवर शेअर केलेलं आहे. याची आज हार्वेस्टिंग झालेली आहे आणि गहू भरणीचं काम सध्या चालू आहे. आता त्यावर देखील आपण एक संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी देणार आहोत. तत्पूर्वी ज्या शेतकरी मित्रांचा गहू काढणी झालेला आहे त्यांनी हे गव्हाचं काड या ठिकाणी कुजवण्याचा प्रयत्न करा, कारण की याच्यामध्ये सिलिकॉन असल्यामुळे अतिशय चांगला फायदा आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी होत असतो. आणि याचं देखील आपण संपूर्ण नियोजन करणार आहोत, त्याचे देखील व्हिडिओ आपण शेअर करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.